बजेट दोन हजार पंचवीसमध्ये झालेले मोठे कर बदल, तुमच्या खिशावर याचा परिणाम होणार आहे की नाही हे आपण जाणून घेऊया. घर खरेदी करणाऱ्यांसाठी खुशखबर, दोन घरांसाठी कर सवलत अटीशिवाय लागू. I T R भरण्याची मुदत वाढली, आता चार वर्षांपर्यंत वेळ मिळणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलासा, जुन्या बचत खात्यातून करमुक्त पैसे काढता येणार. टी डी एस सुधारणा, ज्येष्ठ नागरिकांच्या व्याजावरील टी डी एस मर्यादा एक लाख झाली. भाड्यावर टी डी एस मर्यादा वाढली, एक लाखावरून सहा लाखापर्यंत टी डी एस मर्यादा वाढली आहे. परदेशी व्यवहारांवरील टी सी एस मर्यादा दहा लाख रुपये, आता मोठे व्यवहार सोपे होणार. स्टार्टअपसाठी कर सवलत दोन हजार तीस पर्यंत वाढवली. छत्तीस जीवनावश्यक औषधांवरील कस्टम ड्युटी माफ. L E D T V महागणार, आयात कर दहा टक्क्यावरून वीस टक्के. लिथियम बॅटरी आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी मोठी सूट. मोबाईल उत्पादनासाठी अठ्ठावीस नवीन वस्तू करमुक्त. आता बजेट दोन हजार पंचवीसमधील आर्थिक धोरणांचे ठळक मुद्दे आपण जाणून घेऊया. एकूण महसूल चौतीस पूर्णांक शहाण्णव लाख कोटी. राजकोषीय तूट जी डी पीच्या चार पूर्णांक चार टक्के. बाजारातून कर्ज उभारणी अकरा पूर्णांक चार लाख कोटी. तुमच्या दृष्टीने सर्वात फायदेशीर कर बदल कोणता आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.